नमस्कार शेतकरी मित्रांनो, बळीराजा युट्यूब चॅनलमध्ये आपल्या सर्वांचे मनापासून स्वागत. आज आपण आतापर्यंत आलेल्या नाशिक जिल्ह्यातील प्रमुख बाजार समित्यांचे कांदा बाजार बघणार आहेत. तत्पूर्वी आपल्याला छोटीशी विनंती, जर आपण चॅनलला नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा, बेल आयकॉन प्रेस करा. चला तर बघूया सविस्तर माहिती. प्रथम बाजार समिती लासलगाव विंचूर येथे सात हजार पाचशे क्विंटलच्या आवकाली कमीत कमी भाव मिळाला अकराशे, जास्तीत जास्त अठ्ठावीसशे दोन, सर्वसाधारण सत्तावीसशे. पुढील बाजार समिती पिंपळगाव बसवंत येथे सतरा हजार शंभर क्विंटलच्या आवकाली कमीत कमी भाव मिळाला एक हजार, जास्तीत जास्त बत्तीसशे, सर्वसाधारण अठ्ठावीसशे पन्नास. पुढील बाजार समिती चांदवड येथे सात हजार दोनशे क्विंटलच्या आवकाली कमीत कमी भाव मिळाला सोळाशे सत्त्याण्णव, जास्तीत जास्त तीन हजार, सर्वसाधारण चोवीसशे सत्तर. पुढील बाजार समिती मालेगाव मुंगसे येथे अकरा हजार क्विंटलच्या आवकाली कमीत कमी भाव मिळाला एक हजार पाचशे, जास्तीत जास्त अठ्ठावीसशे छप्पन्न, सर्वसाधारण सव्वीसशे पन्नास. पुढील बाजार समिती येवला अंदरसूल येथे तीन हजार क्विंटलच्या आवकाली कमीत कमी भाव मिळाला एक हजार, जास्तीत जास्त अठ्ठावीसशे एकसष्ट, सर्वसाधारण सव्वीसशे पन्नास रुपये प्रति क्विंटल.